माननीय नामदार प्रकाशराव आबिटकर यांची कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भुदरगड तालुका शिवसेनेच्या वतीने अभिवादन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी भुदरगड तालुका शिवसेनेच्या वतीने गारगोटी येथील पक्ष कार्यालयात अभिवादन केले. यावेळी बिद्री कारखान्याचे माजी संचालक दत्तात्रय उगले व शिवसेना तालुका प्रमुख संग्राम चौहान सावंत यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी बोलताना संग्राम सावंत म्हणाले की, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्व फक्त शब्दात नाही तर कृतीतून होते. त्यांनी समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान वागणूक दिली आणि धाडस देऊन हिंदुत्वाचा पाठपुरावा करण्यासाठी प्रेरित केले. यावेळी विक्रमसिंह आबिटकर, युवा सेना प्रमुख विद्याधर परीट, उपसरपंच सागर शिंदे, शहर प्रमुख रणधीर शिंदे, साताप्पा कल्याणकर, वाडी माजी सरपंच संदीप पाटील, प्रशांत भुई, पांडुरंग कांबळे, विशाल वायदंडे, दयानंद आरेकर, परेश वाडेकर, युवराज सुर्वे, प्रशांत कांबळे, राकेश भोसले, प्रदीप चव्हाण, अजित वडर, पांडुरंग कांबळे सनगर यांच्यासह प्रमुख मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.